नमस्कार, आज मी तुम्हाला धूळ बसू नये म्हणून कपडे कसे ठेवायचे आहेत हे सांगणार आहे. कारण आपण किरायाच्या घरामध्ये राहत असल्यावर आपण जास्त वस्तू आणत नाही. आपण कपाट नसलं आणलं तर पहा, आता मी तुम्हाला सांगते कपडे कसे आपण ठेवू. मी इथे स्टोल घेतलेला आहे, तुम्ही एखादी ओढणी पण घेऊ शकतात किंवा साडीचं कापड पण घेऊ शकतात. पहा, आता इथं गाठ मारून घ्यायची आहे. आता ह्याच्यामधूनच असं ओवून घ्यायचं आहे. आता आपण हे खिळ्याला अडकू. आपण हे खिळ्याला अडकलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला पॅड घालायचा आहे, म्हणजे आपले कपडे एकदम व्यवस्थित बसतील. पहा, आता याच्यामध्ये कपडे कसे ठेवायचे तर अशा प्रकारे आपले खूप कपडे याच्यामध्ये बसतात आणि धूळ पण बसत नाही. आपल्याला कपाटाची आवश्यकता पण नाही. आपण इथे खलबत्ता घेतलेला आहे. आपण खल्ल खलबत्ता काही कुटा लागल्यावर खाली असा आवाज येत असेल तर काय करायचं? पहा, इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला सॉक्स घेतलेला आहे. आता हा सॉक्स बघा, आता मी काय करते, हा सॉक्स सॉक्सने खलबत्ता झाकून घेतल्यावर धूळ पण बसव बसत नाही. हे जे दोन फायदे होते. पहा, आणि आता आपण कुटीतानी ह्याचा आवाज पण येत नाही, खाली वाजत पण नाही, म्हणजे आवाज आपल्याला येत नाही. खल अशा प्रकारे मी खलबत्ता वाजू नये म्हणून आयडिया सांगितली आहे.
इथे मी एक खोकं घेतलेला आहे, कारण आपण दुकानातून कपड्याच्या, भांड्याच्या किंवा अंगाच्या साबणी विकत आणतो आणून आणि आपण रॅकवरती ठेवतो. आपण रॅकवरती हात लागला लागला की पडतात, म्हणून मी इथे एक खोकं घेतलेलं आहे. आणि ह्या खोक्यामध्ये आपण एक एक साबण ठेवू, म्हणजे आपल्या साबणी एकदम चांगल्या राहतील. आता आपण हे खोकं रॅकवरती ठेवू, म्हणजे आपण हात लागला तरी आपल्या साबणी पडत नाहीत.